कुपवाड एमआयडीसीतील स्वीट कन्फेक्शनरी या चॉकलेट कारखान्याला शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास भीषण आग लागली. या कंपनीला शनिवारी मध्यरात्री लागलेली आग रविवारी सकाळपर्यंत विझवण्यास जवानांना यश आले. आगीत कारखान्यातील मशिनरी आणि पॅकेजिंगच्या साहित्याचं लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज असून आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेची नोंद रविवारी रात्री उशिरापर्यंत कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये झालेली नव्हती. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, कुपवाड एमआयडीसीमध्ये स्वीट कन्फेक्शनरी या चॉकलेट कंपनीला शनिवार दिनांक 18 रोजी मध्यरात्री अचानकपणे आग लागली. आगीमध्ये कारखान्यातील मशिनरी आणि पॅकेजिंगच्या साहित्याचं लाखो रुपयांचं नुकसान झाले. पॅकेजिंग कागदाने आग आधीच भडकले. कंपनीत मोठ्या प्रमाणात पॅकेजिंगचे कागद असल्यामुळे पुढील काही मिनिटात ती भडकली. दुसऱ्या मजल्यावरील खिडकीत आगीचे लोट येण्या जाणाऱ्यांना दिसून येत होते. याची माहिती मिळताच अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्यासाठी जवानांनी शर्थीचे प्रयत्न केलेत. रविवारी सकाळी आग विझवण्यास अखेर त्यांना यश आलंय.